त्याचा मेवणा आहे ना, अकराच्या नंतर तिथं बायका नेतो आणि तिथं टंगटंग चालवतो. छत्रपती भवन दिलं नाव बरं का, ही पण माहिती आलेली आहे. त्याचा मेवणा आहे ना, अकराच्या नंतर तिथं बायका नेतो आणि तिथं टंगटंग चालवतो. छत्रपती भवन दिलं नाव बरं का, ही पण माहिती आलेली आहे. बरं, छत्रपती भवन जे शहागडला आहे ना, त्या कुठं ते पैठण फाट्याला नाही का, हा पैठण फाटा, तर ते छत्रपती भवन तुझ्या त्या छत्रपती भवनचा सातबारा तुझ्या मेवण्याच्या नावावर केला का रे? तुझा मेवणा तर मस्त स्कॉर्पिओ मस्त बा तिथे हा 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 जोरात उभा आहे आणि पाठीमागं ते छत्रपती भवन दिसतोय. मग तुझा मेवणा तिथं काय करतो रे रंगरलिया? अय गलिया, तेरा मेवणा उधर क्या करता रे रंगल रंगरलिया रंगरलिया? हे चालतं का रे छत्रपती भवन मध्ये? नाव काय दिलंय? छत्रपती भवन. बर, तुझा मेवणा काय करतो तिथं? मग तू तुझ्या मेवण्याला पण येऊ द्यायचं नव्हतं ना तिथं. काय करत होता ते सगळं तुझा मेवणा बघत होता. आणि हा परवाच काय बोलला, हो आता तिथं बसून मी सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला बोलवणार आहे, त्यांचे काय प्रश्न आहे तिथं बसून सोडवणार आहे. हो, तिथं बसून हा तिथं बसून प्रश्न सोडवणार, लोकांना बोलवणार, या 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 मी तुमचे प्रश्न सोडवतो. आणि हा तिथं बसणं, हा तीसमार खान तिथं बसून हा प्रश्न सोडवणार. असे बसून प्रश्न नसतात सुटत रे, रस्त्यावर उतरावं लागतं. लोकांच्या सेवेसाठी रस्त्यावर उतरावं लागत असतं. आणि असं ते दहा हजाराचा ड्रेस, दीड लाखाचा बूट घालून नाही समाजसेवा होत, अशी नसते समाजसेवा होत, कळलं ना?
तर मंडळी, या होत्या Sangita Tai Wankhede. Sangita Tai Wankhede यांनी विलास खेडकर यावरती प्रचंड गंभीर असे आरोप केलेले आहेत. पैठण फाट्यावरती जे छत्रपती भवन आहे त्या छत्रपती भवनमध्ये काय काय चालतं आणि हे छत्रपती भवन विलास खेडकर याच्या नावावर करून दिलंय का, असा सवाल त्यांनी विचारला. तर मंडळी, विलास खेडकर विविध गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर उपविभागीय न्यायदंडाधिकाऱ्यांची कडक कारवाई झालेली आहे. जालना, बीड, परभणीतून सहा महिन्यांसाठी तडीपार करण्यात आलेला आहे. तर याच तडीपारीच्या कारवाईनंतर मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलं होतं. तर कुणाकुणावर तडीपारीचा गुन्हा आहे? विलास खेडकर, केशव वायभट, संयोग साळुंके, गजानन साळुंके तसेच इतर मंडळींवरती हा नोटीस जारी करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीनं मनोज जरांगे यांच्या मेहुण्यावरती हा संपूर्ण प्रकार झालेला आहे. तर मंडळी, अंकुशनगर या ठिकाणी पैठण फाटा या ठिकाणावर हा छत्रपती भवन जे आहे त्या छत्रपती भवनाबद्दल संगीताताई यांनी मोठी गौ मोठा गौप्यस्फोट केला. विलास खेडकरवर कोणते कोणते गुन्हे आहेत? तर दोन हजार तेवीसमध्ये गोदावरी नदीतून चार लाख एक्क्याऐंशी हजाराची शंभर ब्रास वाळू चोरीचा गुन्हा आहे. दोन हजार तेवीसमध्ये पाथरवाला बुद्रुक येथे गोदावरीच्या मधून केनीच्या साहाय्याने वाळू उपसा केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे यांच्या आंदोलनात जे आंदोलनकर्ते आहेत ते या वाळू उपसा प्रकरणी त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाल्याचं देखील या दरम्यान सांगितलं जातं. दोन हजार बाराला पोलीस स्टेशनमध्ये दोन हजार तेवीस साली गोदावरीतून शंभर ब्रास वाळू चोरी प्रकरणी गुन्हा दाखल आहे. दोन हजार पंचवीसला स्वतःच्या मालकीच्या हायवामधनं वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन हजार बारामध्ये पोलीस स्टेशनवर हल्ला केल्याप्रकरणी गजानन साळुंकेवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्याद देण्यास आलेल्या साक्षीदाराला मारहाण करून पोलीस स्टेशनची तोडफोड केल्याप्रकरणी ग गजानन साळुंकेवर गुन्हा आहे. दोन हजार एकोणावीसला मारहाण प्रकरणात तीनशे चोवीस कलमान्वये गुन्हा गजानन सोळंकेवर आहे. दोन हजार तेवीसमध्ये गोदावरीतून शंभर ब्रास वाळू चोरी केल्याचा गुन्हा गजानन सोळंकेवर आहे. दोन हजार तेवीसला अवैध वाळू उत्खनन आणि चोरी प्रकरणी कलम तीनशे एकोणऐंशी आहे. दोन हजार एकोणावीसला गोदावरी नदीपात्रातून वाळू चोरी केल्याप्रकरणी केशव वायभट याच्यावर गुन्हा आहे. दोन हजार एकोणावीसला स्वतःच्या मालकीच्या हायवातून वाळी चो वाळू चोरी करताना केशव वायभट यावरती चोरी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. तर अशा पद्धतीनं या सगळ्या मंडळींवरती हे गुन्हे आहेत आणि यांना आता तडीपार करण्यात आलेला आहे.